नमस्कार मित्रांनो, एस व्ही क्लासेस टेकमध्ये आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी आताच आपल्या हाती लागलेली आहे, ती म्हणजे एस टी भरती ही बारा जानेवारीपासून दोन हजार एकोणीसपासून सुरू होणार आहे आणि बारा जानेवारीपासूनच ऑनलाईन फॉर्म भरतीसुद्धा सुरू होणार आहे. तर ही मोठी बातमी हाती लागलेली आहे. बारा जानेवारीपासून हे ऑनलाईन प्रक्रिया सुरू होईल. तत्पूर्वी म्हणजे एक दोन दिवसामध्ये ही जाहिरात तुम्हाला पोर्टलवर दिसेल. तर मित्रांनो, तयारी तुम्ही लागलेलीच असाल तर ही बातमी एक मोठी बातमी तुमच्यासाठी आहे. बारा जानेवारीपासून दोन हजार एकोणीस ला एक मोठी मेगा भरती चौदा हजार जागांसाठी एस टी महामंडळाची भरती होणार आहे. बारा जानेवारीपासून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फॉर्म भरता येणार आहे आणि त्यासाठीच तुम्हाला ही बातमी एक महत्त्वाची बातमी ठरलेली आहे आणि ही जाहिरात तुम्हाला लवकरच एक दोन दिवसामध्ये तुमच्या पोर्टलवर तुम्हाला दिसेल.